SANGLI कृष्णामाई कोपू नये यासाठी कृष्णा नदीची ओटी भरण्याची शेकडो वर्षांची बुरुड समाजाची परंपरा. SANGLI ची कृष्णामाई कोपू नये यासाठी SANGLI च्या कृष्णा नदीच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम आज पार पडला आहे. बुरुड समाजाच्या वतीनं प्रतिवर्षी कृष्णा नदीची पूजा करण्याची परंपरा आहे. या निमित्ताने महिलांनी कृष्णाकाठी गर्दी केली होती. संथ वाहते कृष्णामाई अशी SANGLI च्या कृष्णा नदीची ओळख आहे. मात्र पावसाळ्यात पूर येऊन कृष्णामाई कोप पावते आणि कृष्णामाई कोपू नये, पाणी पात्राबाहेर पडू नये यासाठी शेकडो वर्षांपासून SANGLI तील बुरुड समाजाच्या वतीनं कृष्णामाईची खणा नारळांनी ओटी भरण्याची परंपरा आहे. SANGLI मध्ये शेकडो वर्षांपूर्वी महापूर आल्यानंतर कृष्णामाईला शांत करण्यासाठी त्यावेळच्या पटवर्धन सरकारने कृष्णा नदीची पूजा करण्याची विनंती केली. त्यानंतर ही प्रथा सुरू झाली अशी आख्यायिका आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.